नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज चाललोय आम्ही एकदऱ्याला. तर एकदऱ्याला आम्ही एका सरांच्या मुलीचा बारसा आहे, तर त्या बारशासाठी चाललोय. तर बोलवलं होतं, बरेच 2-3 वेळा फोन पण केले, तर मग म्हणलं आता काय जाऊन यावा म्हणला, तर त्यासाठी चाललोय. आता आलो इकडं एकदरेच्या रामवाडीजवळ, जिथं आपल्याला जायचे बारशाला, कारण मुलगी झाले त्याच्यामुळं लय आनंदित आहेत सर मुलीच्या, कारण ते बारसं पण मोठाच होणार आहे त्यांचा. तर आता बघू आपण आलो इथं मग रामवाडी समोर हे दिसतंय ना, हे घराजवळ जायचे. तिथं तिथं गाड्या पण उभ्या आहेत, पाहुणे बिवणे आले असतील, तिथं जायचे. आणि हे जे आंब्याचे झाड आहेत ना, हे बघा भरपूर असे मस्त आंब्याचे झाडं झालेत, भरपूर लावलेत त्यांनी, जवळजवळ 30-40 झाडं आहेत. आणि हे झाडं आहेत नाही का, आयुषच्या मागच्या वर्षी वाढदिवसाच्या दिवशी त्यांना दिले होते मी, तर तेच आंब्याचे झाड आहेत हे, कारण आयुषच्या वाढदिवसाला ते सर आले होते, त्यांना मग मी आंब्याचे झाडं दिले होते. तर या बघा मित्रांनो, आता एक आठवण म्हणून वाढदिवसाची त्यांच्याकडे हे झाडं एवढले मस्त झालेत, फळं जर आले तर ते सांगतील वाढदिवसानिमित्त आणले होते, अशीच आठवण राहील त्यासाठी झाडं दिले होते. आणि इकडं आता जे बांगर दादा पाहुण्यांसाठी मस्त असे ताडपत्री आतरीत आहेत बसायला. इकडं मस्त अशा बारशीच्या तयारीची एकदम जोरदार तयारी चालू आहे.
लेडीज पुढे या, सगळ्या महिला पुढे या, तुम्ही तुमचा कार्यक्रम आहे, तुम्ही पुढे या, जेंट्स पाठीमागे बसले.
पुढे मस्त स्टेज सजवला आहे, एकदम असं खतरनाकच बारसा झाला.
पुढे या ना, इथे पुढे या. चला आज या
आणि इकडं पाहुणे बाहेर उभे राहिले, मग त्यांच्यासाठी ताडपत्री त्यामुळे आता पाळणं पण आणलंय आणि तयारी सगळीच झाली.
चुलते काका बसा मंडपामध्ये, सगळे सर्व मंडपामध्ये या आजूबाजू.
तर आता आपण बाळाला बाहेर आणायचे आणि पाहुणे जे आलेत तर त्यांचा सत्कार चालू आहे इकडं. टोपी आणि टावेल देऊन सत्कार चालू आहे सगळ्यांचाच मस्त. आणि शूटिंगला पण कॅमेरा पण होता आणि मी पण काढले. इकडं महिला मंडळी पण भरपूर राहते, जेंट्स पण एकदम असे भरपूर आहेत. आणि इकडं आमचे कॅमेरामॅन त्यांची मोकारच शूटिंग आणि फोटो काढायचा काम चालू आहे.
आणि हे बघा, इकडं मस्त असा डेकोरेशन केला आहे, फुगे बिगे लावून पाळणा बिळणा मस्त सजवला आहे. स्टेज बीज एकदम फुलं टाकून असे मस्त सजवण्याचं काम केलं आहे. आणि एक मुलगी मुलगी आहे, त्याच्यामुळं त्यांनी एकदम तिचा मस्त असा स्वागतासाठी तिच्या मस्त सजवला आहे. कारण हल्ली आपण फक्त मुलगाच पाहिजे, मुलगी नको आहे, तर प्रत्येकजण म्हणतो मला मुलगाच पाहिजे. तर मग मुली लग्नासाठी आपल्याला मुली कुठून भेटणार राहते? त्याच्यामुळं असं मुलीच पाहिजे, मुलगाच पाहिजे असं न म्हणता सगळ्यांनी प्रत्येकाला ही मुलगी पाहिजेच.
आज बारसा समारंभ.
हे बघा आता
आमच्या भांगरे कुटुंबियाकडून सर्व आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक स्वागत.
मुलीला बाळाला आणले आता बाहेर.
आमच्या येथे सरनाईक मोखाजी भांगरे बाबा यांच्या कृपेने सौ वनिता व श्री गंगाराम भांगरे सर यांना कन्यारत्न प्राप्त झाली.
आता ते बाळाचा एकदम असं हे बघा ते सर आहे ते आणि त्यांनाच ते
त्या निमित्ताने या गोंडस बाळाचा बारसा आयोजित केला असून तरी आले त्याबद्दल आम्ही हार्दिक स्वागत करतो.
एकदम असं बघा आता पाळण्यामध्ये मस्तपैकी आता त्या बाळाला ठेवणार आहेत. आणि बघा आता बाळाच्या आईने बाळाला आणलंय आणि आता त्या पाळण्यामध्ये ठेवून ते तर मग एकदम त्याचा म्हणजे आता असा त्याचा नवीन नवीन पद्धतीचं असं हे चालू आहे. कारण त्यांना एकदम अशी मुलगी झाल्यामुळं एकदम त्यांना आनंद झाला आहे. कारण हे बाळाचे बाकीचे बाळाचे मावशा, बाळाच्या आत्या सगळ्या इथं स्टेजवर थांबल्या. ती बाळाची आजी मस्त सगळ्यांनाच आनंद झाला आहे.
हा, बघा इथे एक मिनिट समोर इथे.
ते बघ आता त्या बाळाला नाही का पाळण्यामध्ये ठेवून भरपूरच असे बाकीचे फोटो काढतात. आणि इकडं त्या ताईने ते मग आता ते बाळाचे ते पाळण्यांचे गीत गायण्यासाठी माईक हातामध्ये घेतला आहे. तर बघू आता कशा पद्धती ते बाळांचे जे गीत राहतात ते म्हणतात.
कृष्ण घ्या.
जोरात बोला, मागं बसलेला आवाज आला पाहिजे, जोरात बोला.
गोपाल घ्या.
कृष्ण घ्या, गोपाल घ्या. कृष्ण घ्या, गोपाल घ्या, कृष्ण घ्या, गोपाल घ्या. ठेवू का हे? कृष्ण घ्या.
इकडे इकडे बसतो काय कसं बस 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 बस.
या कार्यक्रमाला उपस्थित सह्याद्री कोळी महादेव साधन परिवार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सोमनाथ कातडे सर यांचं पण इथं आगमन झाले आहे आणि त्यांचे सहकारी शनितकर सर्वांच्या इथं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहे.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देते या डाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो
बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग, जसा झळकतो आरशाचा भुंगा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भुंगा, जो बाळा जो जो रे जो.
जसा झळकतो आरशात भिंगा, जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीते सावित्री बाया नौटा, खारी खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो.
खारी खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारी खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी बोलावली बाई, अनुसयाने वाजविली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मला यमुना तीरी, जो बाळा जो जो रे जो.
जलाला यमुना तळी जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवीचा फोडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्ह्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या
बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी कालीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा पुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो.
चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सटवीचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो.
यशोदा मांडीवर श्रीकृष्ण लोळा, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण लोळा, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलवला गवळणी 360, श्रीकृष्णाची पातात वाट, जो बाळा जो जो रे जो.
श्रीकृष्णाची पातात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पातात वाट, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवतीचा छंद, तान्या बाळाने घेतला छंद, वसुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो.
वसुदेवाचा
सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो.
वासुदेवाचा सोडवावा जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी दहावीची रात्र, 33 कोटी देव मिळून येती, उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो.
उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उठून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो.
11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही किती झोप घ्याल, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो.
मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी बारा गजलाई, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला
त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो.
13व्या दिवशी बोलावले बाई, बाई कृष्ण जन्म यमुना स्थळी. गवळणी सांगे कृष्ण लावतो टाळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी सांगे कृष्ण लावतो टाळी, जो बाळा जो जो रे जो.
यशोदा मातेला झाला आनंद, जो बाळा जो जो रे जो. बाईला जो बाळा जो जो रे जो. कृष्णाच्या नादाने पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.
दरबारी आला वंशाला क्षत्रिय, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केला.
जो बाळा जो जो रे जो. राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी बोलावा माळी, केला रस लावून केळी. नाव शिवाजी एका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
नाव शिवाजी एका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी एका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
13व्या दिवशी चला मंदिरी.
बाळाचं नाव आहे तन्वी.
उलटा नका ना फिरू.
इथे बघा.
आणि इकडं आता बाळाला कोणी हातातले कडे, कोणी कपडे असे भरपूरच घेऊन आलेत.
हा दिसलं पाहिजे, फोटो दिसला पाहिजे.
आणि प्रत्येकजण बाळासोबत फोटो काढलाय, बाळासोबत, त्यांच्या आई वडिलांसोबत. इकडं आमचे बांडे सर, बांडे मॅडम, भरपूरच लोक आले होते. पण मी पण घेतला फोटो काढून, कारण म्हणलं आपण मागे राहायचं आहे,
आई मागे मागे थोडी मागे सरक. हा बघा इथं, बघा समोर.
इथे बघा समोर.
फोटो काढला.
रेडी.
नंतर परत संध्याकाळी भजन आहे,
सर सर समोर बघा.
इथे बघा रेडी.
मस्त अशा भजनाच्या 3 ते 4 पार्ट्या आल्यात.
निज निज कार्य कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा.
आणि अजूनही दोन दोन येणार आहेत. तर ह्या बघा अशा मस्त प्रकारे भजन आहे.
निज निज कार्य कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. निज निज सोनुल्या, निज निज तानुल्या, निज निज सोनुल्या, निज निज तानुल्या, निज निज कार्य कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. निज निज कार्य कसा लागेना डोळा, लागेना डोळ्या माझ्या तानुल्या बाळा. नाना परी समजविते मागेल ते खाया देते, नाना परी समजविते मागेल ते खाया देते. कपटून निजविते परी उघडाईना, कपटून निजविते परी उघडाईना. निज निज कार्य कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. निज निज कार्य कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. नाना परी करतो छंद रडतसे बुंद बुंद. नाना परी करतो छंद रडतसे बुंद बुंद. नेत्रातून वाहे बिंद परी उगाराईना, नेत्रातून वाहे बिंद परी उगाराईना. निज निज कार्य कसा लागेना डोळा, लागेना डोळा माझ्या तानुल्या बाळा. निज निज कार्य कसा लागेना डोळा, लागेना.